नमस्कार, मी सुनील गुडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझा महाराष्ट्र या माझ्या चॅनेलमध्ये. आणि या नवीन वर्षात एका नवीन व्हिडिओसह मी तुमच्या भेटीला आलो आहे. मी आपल्या सर्वांसाठी एक चांगली माहिती घेऊन आलो आहे आज. खरं म्हणजे आपल्या कोकणामध्ये, या कोकणातल्या मातीमध्ये एक प्रथा होती, एक परंपरा होती, ती काळाच्या ओघामध्ये नष्ट झाली. ती परंपरा, ती प्रथा शेती संदर्भात काय होती हे मी आपणास आज सविस्तरपणे सांगणार आहे. आपण पाठीमागे पाहताय की अशा चार प्रकारचे खांब करून त्यावरती एक मजला तयार करून त्याच्यावरती पेंढे टाकलेले आहेत, जनावरांना खाण्यासाठीचा चारा. प्रथा अशी होती की दिवाळीनंतर भात कापणी झाल्यानंतर हा भात झोडलेला पेंढा अशा प्रकारे वरती साठवून ठेवला जाईल, जेणेकरून तो वर्षभर या जनावरांना खाता येत असे. आता आपण इथे पाहताय एक वासरू आहे, ते पेंढा खात आहे आणि त्याला वर्षभरासाठी लागेल एवढा पेंढा या कुंभेरीवरती, या पद्धतीला कुंभेरी असे म्हणत कोकणामध्ये, अशा पद्धतीने वरती तो पेंढा ठेवला जात असे. म्हणजे तो रितसरपणे हवा तेवढा खाली काढून जनावरांना खावयास खायला घालत असे. परंतु ही पद्धतच आता नष्ट झालेली आहे, ती पुन्हा मी जिवंत करण्याचा प्रयत्न केला आहे. हे माझं वावर आहे स्वतःचं, माझ्या शेताच्या वरती आपण पाहू शकता. इकडे आपण इकडे पाहूया की अनेक वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत, एक वावर तयार केलाय. अतिशय सुंदर वातावरण आहे, स्वच्छ, थंड, याचा आपण आनंद घेऊया. चला तर मग आपण पाहतोय इथे काही सुंदर कागदीची फुलं दिसत आहेत, जास्वंदाची फुलं दिसत आहेत. इकडे पाहतोय आपण की इकडे काही वेगळा प्रयोग केलेला आहे. नारळाचं झाड सुद्धा जगवण्याचा प्रयत्न केला. आपण पाहतो नारळाचं झाड सुद्धा लावलंय. आतापर्यंत ऑलमोस्ट व्यवस्थित वाढलंय, पण पाहूया. नंतर इकडे बांबूची लागवड केलेली आहे, आपण बांबू पाहतो इकडे. अशा प्रकारे सुंदर हे वावर तयार करण्याची संकल्पना मी योजली आहे. आता ते कितपर्यंत यशस्वी होते ते पाहूया पुढच्या काळामध्ये.
स्टार्ट.
आपण आता इकडून जाऊया. इकडे सुद्धा काही उत्तम प्रकारे झाडांची लागवड केली ती पाहूया आपण. हे इकडे चिकूचं झाड आहे, हे लिंबूचं झाड आहे. इथे पुन्हा काही कंपाऊंड आणला ती कागदी फुलांची लागवड केलेली दिसते आपल्याला. इकडे पुन्हा वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदी आपण पाहू शकतो.
इकडे पाहतो आपण हे पेरूचं झाड, पुन्हा इकडे चिंचेचं झाड. हे झाड गोड चिंचेचं झाड आहे, कलमी झाड आहे, विशेष करून त्याची लागवड केलेली आहे. आणि इकडे पाहतोय की इकडे आंब्याची झाडं दिसतात आपल्याला. इकडे पाहतोय आपण हे शेवग्याचं झाड आहे. आपण व्यवस्थित पाहू शकतोय वरपर्यंत पूर्ण अखंड हे फुलांनी भरलंय. आता याला खूप अशा शेवग्याच्या शेंगा लागतील. पहा किती छान पूर्ण बहर आलेला आहे त्याला. आता आपण पुढे येऊया. हे मोह कोकणातील सर्वात औषधी आणि सर्वात बहुउपयोगी झाड ज्याला म्हणतात, की याच्या सालीपासून अनेक औषधं तयार होतात. तसंच याचं जे लाकूड आहे ते अत्यंत महत्त्वाचं मानलं जातंय आणि अनेक प्रकारची औषधं याच्यापासून तयार होते. आणि याला जी फुलं येतात मोह, त्याच्यापासून वाईन सुद्धा तयार होते उत्तम दर्जाची. अशा प्रकारे अत्यंत बहुविध उपयोगी झाड असणारे हे मोह. आणि आपण पाहूया आता एक वेगळ्या प्रकारची जास्वंदी आपल्याला इकडे दिसते. आपण पाहू शकतो, हे बघा, ही आणखी एक वेगळ्या प्रकारची जास्वंदी इकडे दिसते. इकडे पुन्हा झाडांना पाण्याची व्यवस्था असण्यासाठी एक पाण्याची व्यवस्था केलेली आहे, टाकी बसवलेली आहे, पाईपलाईन दिसते आपल्याला. आणि पुन्हा इकडे जास्वंदीची झाडे. आणि आता इकडे पाहतोय आपण हे खाली या वावराच्या खाली शेतामध्ये एक प्रोफेशनल टेनिसचं ग्राउंड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या मुलांना घरातल्या इथे प्रोफेशनल टेनिस ग्राउंड टेनिस शिकवलं जाते, ते आपण पाहूया. हे बघा, हे असं प्रोफेशनल पद्धतीने हे ग्राउंड बनवलेलं आहे. आणि ह्या दोन मुली दिसत आहेत, त्या पुतण्या आहेत माझ्या. अशी अतिशय उत्तम प्रकारे ह्या टेनिस खेळत असतात आणि मुंबईच्या क्लबमध्ये सुद्धा त्या उत्तम प्रकारे मॅचेस खेळतात, काही जिंकलेल्या सुद्धा आहेत. आपण पाहू शकतो हा खेळ त्यांचा अतिशय उत्तम प्रकारे खेळत असतात. हे बघा,
बॉल खाली ठेव, खाली ठेव बॉल.
हे बघा. आणि हा सुंदर असा परिसर आमच्या घराकडचा आणि ही सभोवताली असलेली ही झाडे आपण पाहू शकतो. तर मी तर मी सुनील घोडविंदे. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो. जय महाराष्ट्र.